नागपूर खंडपीठाच्या इमारतीत बॉम्ब ठेवल्याचा फोन आलाय. न्यायालय परिसरात बॉम्ब शोधण्यासाठी सुरक्षा यंत्रणांची धावपळ झाली. काहीच न सापडल्यानं फोन अफवा असल्याचं आता स्पष्ट झालंय. अफवा पसरवणारा व्यक्ती ओमप्रकाश वासवाणी पोलिसांच्या ताब्यात आहे. बहिणीच्या हुंडाबळी प्रकरणात न्याय न मिळाल्यानं त्यानं हे पाऊल उचलल्याची कबुली दिली आहे. आरोपी उच्च शिक्षित असून एका कंपनीत चांगल्या पदावर देखील कार्यरत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, न्यायालय परिसरात बॉम्ब ठेवल्याचा फोन आला होता, मात्र या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली असता अफवा असल्याची माहिती समोर आली आहे. काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, बघितलं गेलं तर काल जो आहे हा फोन आला होता आणि त्यानंतर पोलीस प्रशासन जे आहे ते सज्ज झालं होतं आणि जी बॉम्ब ठेवल्याची जी अफवा आहे ते आल्यानंतर जे आहे तपास जो आहे तो चालू झाला होता. मात्र काहीही निष्पन्न न झाल्यामुळे जे आहे ते ज्या ज्यांच्याकडनं फोन आला होता त्यांना देखील त्याला देखील अटक करण्यात आल्याचं जे आहे ते पोलिसांकडनं आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि या अनुषंगाने ही अफवा अशा पद्धतीची अफवा का त्यांनी केली, तर त्यामागचं जे कारण आहे तर ते जे आहे बहिणीच्या लग्नाच्या वेळी जे आहे हुंड्याचं प्रकरण काहीतरी घडलेलं आहे असं जे आहे पोलिसांमार्फत जे आहे आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि त्या अनुषंगाने जे आहे हे कृत्य जे आहे या आरोपींनी केले केल्याचं आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे. मात्र नागपुरातील उच्च न्यायालयात अशा प्रकारचे जर फोन न्यायालयाकरता अशा प्रकारचे जर फोन येत असतील तर हे फारच धक्कादायक असल्याचं देखील जी चर्चा आहे ही नागपूरमधल्या उच्च न्यायालयात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने अशा पद्धतीचे फोन येऊ नये किंवा अशा पद्धतीची अफवा पसरू नये त्याकरिता नक्कीच या आरोपीवर देखील कठोर ती कारवाई करण्यात येणारच आहे.
निश्चित
मात्र सध्याची जी परिस्थिती पाहता पोलीस प्रशासन देखील या प्रकरणात चांगली सज्ज असताना पाहायला मिळत आहे. अंकिता.
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आता या आरोपीवरती काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून अपडेट हवेत.